मारा.
2 बॉल 2 विकेट. तर मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहेत 8 आणि आजच्या आमच्या होम ग्राउंडवर लहान मुलांचे मॅचेस आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील गावाकडे लहान मुलांचे मॅचेस कशा असतात. तर पाहू शकता लहान मुलं लवकर आली होती मैदानावर. इथे शेकोटे वगैरे केली आहे आणि इकडे त्यांचं समालोचन कक्ष इथे पाहायला मिळतोय आणि ते रॅलिंगचं मैदान पाहायला मिळतंय. पाहू शकता लहान मुलांनी कशा प्रकारे मंडप बांधलेला आहे. तर चला पाहूया आता मैदानाची साफसफाई, आखणी वगैरे इथे लहान मुलं करत आहेत. चौघच आहेत, अथर्व आहे, सर्वेश आहे, तिकडे दिनेश आहे, इकडे मानस, दिलराज आणि मैदान आखणी सुरू आहे. काल सारून वगैरे झालं, पाहू शकता इथे लहान मुलांनी सारवलेलं आहे मैदान आणि आज आखणी करतील.
अरे माराय नाही का?
पाहू शकता आमच्या गावाचं होम ग्राउंड, घरचं मैदान. इकडे अथर्व भाज्या पाहायला मिळत आहेत. किती पर्यंत आहेत मॅच?
सातवी.
7वीपर्यंत. तू कितीला आहेस?
सातवी.
आणि हा सर्वेश पण.
आठवी.
हा, आणि एका टीममध्ये किती प्लेअर आहेत?
4.
4-4 प्लेअर. कुठं लावायचे प्लेअर इथं? एक बॉलिंग टाकणार आणि 6 कुठं आहे?
एक इथं, एक इथं, एक इथं आहे.
6 दुसरा बांधा.
ती कसा वरनं तिकडपर्यंत. हा.
ठीक आहे. किती ओव्हरची मॅच?
3.
3 ओव्हरची. आणि पहिलं बक्षीस
80 आणि आकर्षक
चषक. आणि प्रवेश फी किती?
प्रवेश फी 25.
25 रुपये प्रवेश फी. किती टीम येणार आहेत?
काय माहिती आता येतील आता.
येतील तशा. ते काल अर्ध्या टीम आल्या होत्या. काल शनिवार होता, आज रविवार. आज पुन्हा येणार टीम. जुलवाडीतली येतील, तिकडे भोळवाडी, पकडेवाडी, सुतारवाडी मुलं येतात.
आणि तिकडं आलो.
आरवलीतली नाही, फक्त आपल्या गावाचे आहे ना, गाव मर्यादित, गावच्या टीम. मांडवकरवाडीतली येतील.
1 20 वाढव.
आणि ही सकाळचं आमच्या गावाकडचा क्लायमेट पाहू शकता. सूर्यदेवतेचं आगमन झालेलं आहे.
तुमचं काय तुम्ही?
तिकडे पण धरला नाही मी.
मैदान आखणी करताना अत्तर भाईजी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मानस या ठिकाणी चुन्याची इथे पुट्टी पाहायला मिळत आहे आणि चुन्याचा वापर करून मैदान आखताना अथर्व भाईजे मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सकाळी सकाळी जॅकेट घालून इथे मैदान आखताना पाहायला मिळत आहेत. आणि तिकडे लाईन दोरी धरलेली आहे दिलराज बोले.
तिकडे जास्त नको आहे.
नाही घेत, घाबरू नको तू, मी नाही घेत अजून. हा अर्णव कॅच.
बघ ना मारीत आहे एक कॅच पकड.
दोनात घाल ना.
काय नाही, काय नाही.
काय कमिटी
चौकार गेला.
जरा बाहेर गेला तू काय? एक पाहिजे.
एक पाहिजे,
काढा डिक्लर बिक्लर मार इकडे खाली. ए मेंढ्या, खाली मार डिक्लर.
मेंढी.
एक पाहिजे, एक.
बॉल स्वतः.
डिक्लर मार.
नो.
भारी.
झालं जिंकले.
कमिटी वाले स्टार्ट. हा टॉच
कोण बघतंय?
कटा.
नाही नाही मेला हे सब
टाटा रे.
Committee toss win,
bowling.
Bowling.
committee toss win घेऊन बॉलिंगचा निर्णय.
बॉलिंग त्यांची Final आहे, भांडा करायला नाही तर.
Final आहे, भांडा बिंडा कराल तुम्ही.
हा स्टार्ट स्टार्ट. हा एक
नाही काय नाही.
नाही गेलं, नाही गेलं.
अरे घेतला ना रे.
कॅच, शाबास.
ए अटलीला जाऊ दे.
अटली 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 जा.
ए दुर्गा थांब.
दुसऱ्या बॉल खातो खातो. चांगली बॅट आहे तू, बॉल डॉट खा बघता आता. तुझ्यात काढतो बरोबर.
बघ नाही तर त्याला दे दे इकडून काढून.
त्या स्ट्राईक देस त्याला. शॉर्ट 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 नको, बघून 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 जाव असलं तर.
शाबास, तीन काढ.
दोन बाजू रे, दोन सोडले गेले.
हा शाबास, आता तीन धाव बघ, धाव तीन.
शॉर्ट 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 तीन आता. नको, बस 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 बस.
अहो सावकाश.
हा.
बॉल मागत नाही पाय काय
ते बघ, हे टप्पा टाकतायत. हा बघ, पोदरीचा डायरेक्ट बॉल अटली दुर्व्या.
दात. षटकार षटकार टाक जिंकू.
सर्व चटका सर्व सांगतो.
हा.
मग येणारच काय?
बॉलर फास्टर आहे.
टप्पा बघ, टप्पा स्टंप बरोबर धरून.
हाय शपथ.
अरे कॅच आहे.
अरे शाबास शाबास शाबास. हे पहिला तरी पण डायरेक्ट बॉल लागतो.
असं कॅच घेतला ना रे त्यांनी.
टप्पा टाकला तरी पण.
ए
पहिला बॉल कॅच.
हा विकेट आहे.
अत्तर भाईजी आउट
मी विकेट लिहिलं पण नाही काय.
टायमिंगला फेल नाही आला एकदम.
होऊन तंबूत परत आहेत.
एक विकेट.
मारा.
ए संभव काय संभव. अरे शाबास.
2 बॉल 2 विकेट.
हे पहिला तरी पण डायरेक्ट बॉल लागतोय.
डिक्लेअर
एक
आता तांब्याचा नटा
मारला.
विकेट काढायची आता, एक विकेट फक्त.
फुटणार आता.
एक मारायचा.
डिक्लेअर मार, डिक्लेअर.
तांबे एक एक.
टप्पा टाकून स्टंपात विकेट काढायची, स्टंपात
ए तांब्या इकडे मार इकडं.
आम्ही डिक्लेअर मार, डिक्लेअर मागून तेव्हा मारतो
स्टंपात विकेट काढायची काही कर.
तांब्याला बॅट डायरेक्ट येत नाही.
ए हा बरोबर आहे.
डिक्लेअर मार.
ए पहिला ठीक आहे ठीक आहे चालेल. एक विकेट पाहिजे एक.
असंच असंच मारायचं आहे. ए
आम्ही असंच मार.
आपलं विकेट पाहिजे.
स्टंप अडकून खेळायला सांगतो.
दोन झाला दोन.
तरी पण होतोय, 18 बॉल आहे.
मार.
चालेल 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 चालेल.
असंच चालेल, ए, असंच खेळायचं.
अरे टप्पा टाक टप्पा.
बॉल रन होईल आपण आरामशी.
आम्ही डिक्लेअर मार इकडं. आम्ही डिक्लेअर.
अरे स्टंपात आउट आउट आउट.
घ्या, आवड घ्या बघ.
हा बरोबर आहे बरोबर आहे. असू दे असू दे. एकच विकेट पाहिजे काही कर. आज एक
आम्ही बघ डिक्लेअर मार याला.
स्टंपच धर. एकच पाहिजे.
नो नो
अरे स्टंप स्टंप जरा अजून खाली होता.
नो आहे, नो आहे, नो आहे.
नो.
तीन जरा तीन सॉरी चार.
नो.
डिक्लेअर मार सर्वे. डिक्लेअर मार.
बास बास. ए समोर पुढून टाक बॉल.
अरे बॉल डायरेक्ट बघ, डायरेक्ट बघ याचा बॉल.
थांब थांब त्याला राहू दे. हा बास बास. अर्णव कॅच इकडे पुढं.
बास.
हा शबास ए.
शाकीर भाई.
बेकार एकदम नाव रे. दोन.
ए दुर्गा कॅच आहे.
झाला, टाय झाली, टाय झाली.
ए पाटी अर्णव पुढे जरा.
याला आता कॅच होती.
येता येता. आबा आबा
ए ए जा.
कोणा ठेवतो
मानव आबा इथं आहे.
डिक्लेअर मार.
ते ठेवतो ते.
ए आउट घे आउट घे.
जिंकले.
अशा प्रकारे कमिटी विनर.
चला हे भक्तीचा वाट आहे.
वाजवायला आहे, वाजवायला आहे.
भक्तीचा.
कमिटीने फायनल मारले.
ए निल्या, फायनल जिंकले, थांब. मिरवणूक काढायची, थांब.
हा याला अरे फायनल जिंकली थांबे.
हे पुढे या रे, बक्षीस गेलं. पुढे घ्या,
हा का बघ ना तू.
बक्षीस गेलं या.
तुम्हाला माहिती ना तू हातात बॉल या. हा तुला वाट झाला.
इकडे बघा,
लपतोय का? हाय.
एक नंबरचे मानकरी. आणि आजच्या इयत्ता 7वीपर्यंतच्या मॅचमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. हे तुमच्या टीमचं नाव काय? बॉयज 11 भाईजेवाडी. तर तुमच्या टीमचे कप्तान किती बक्षीस? पहिले बक्षीस किती आहे?
पहिलं 80 आहे, दुसरं 50.
50. मग काय काय आहे पहिल्या बक्षीसमध्ये?
पहिल्या बक्षीसमध्ये 2 बिस्किट पुडे आणि एक थंडा आणि रोख रक्कम.
रक्कम. तुमचा बेस्ट बॅट्समन कोण आहे तुमच्या टीमचा?
अथर्व.
अत्तर पाहिजे. किती रन काढला फायनलला?
फायनलला फायनलला 8.
नाही. फायनल 8 नाही.
फायनलला पहिल्या बॉलला आउट झाला आहे.
पहिल्या बॉल मध्ये.
हां, मग तुमच्या टीमचे बेस्ट बॉलर कोण आहे?
बेस्ट बॉलर
तूच. मग कसं वाटतंय जिंकल्याबद्दल?
छान वाटतंय.
छान वाटतंय. काय अथर्व पाहिजे, तुम्ही काय बोलताय?
नाही काय.
काय नाही. ए तांबे माणूस, काय सांगशील? चांगलं.